माझे नाव सुदीप्ती सुधीर सरकाळे आहे. मी जनाई नवोदय क्लासेस पाचवी नवोदयची परीक्षा करत आहे. तर चला, मी तुम्हाला आज एक गणित समजावून सांगते. एक भांडे पाण्याने एक पंचांश भरले आहे. ते पूर्ण भरण्यासाठी आणखी चाळीस लिटर पाणी लागत असेल तर त्या भांड्याची क्षमता किती? तर आधी एक भांडं काढून घ्यायचं आहे आपल्याला. पंचांश म्हणतोय म्हणून पाच डबे करायचे. एक पंचमांश म्हणते, एक पंचमांश भरलेले आहे, एकच पंचमांश भरलेले आहे, त्याच्यामुळं एक डबा भरून घ्यायचा. आणखी चाळीस लिटर पाणी लागत आहे, म्हणजे एका ह्याच्यात दहा, दुसऱ्या ह्याच्यात पण दहा, तिसऱ्या ह्याच्यात दहा, चौथ्या ह्याच्यात दहा आणि पाचव्या ह्याच्यात दहा. तर या सर्वांची क्षमता येते पन्नास. म्हणजे सर्वांची बेरीज जर केली तर पन्नास उत्तर येते. म्हणजे आपलं उत्तर आहे पन्नास. पन्नास क्षमता आली. धन्यवाद.